तर जय भीम पब्लिक, सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आणि आज आहे आमच्या इथं बड्डे आणि बड्डे बघा कसा सेलिब्रेट करतोय आज आम्ही. आणि आज आहे बड्डे आमच्या टिटूच्या पप्पाचा. तर या सर्वांनी आमच्या इथं वाढदिवस साजरा करायला. तर आम्ही अशा प्रकारे साध्या प्रकारे वाढदिवस साजरा करतो. तर हे बघा, त्यांचे मोठे भाऊ आहेत, ते एकमेकांना केक खाऊ घालायलेत बघा. आणि ते आमचा औदार्य आहे. तर असं करून आम्ही आमच्या टिटूच्या पप्पाचा बड्डे सेलिब्रेट केला खूप साध्या पद्धतीने. तर तरी पण खूप मजा येऊ लागली लेकरांना. केक खाऊ लागले, एकमेकांना लावू लागले. आता सम्राटचे मोठे पप्पा त्याला केक खाऊ घालायले बघा. आणि आला आमचा टिटू आता. हे बघा अवधार्य, त्याला कसा केक लावलाय मोठ्या मामानं. आणि आता छोट्या मामाला केक लावायचा आहे म्हणते अवधार्य. हे बघा, एकमेकांना केक भरवाले. किती क्यूट आहे आमचा टिटू, कसा केक भरवतोय पप्पाला. किती भारी बघा, कसले लेकर आहेत आगाऊ हे आमचे. कसे केक खायलेत खायलेत आणि तोंडाला पण लावालेत. लईच लेकरं खराब आहेत बघा. असा बड्डे करतात का कोणी? पप्पालाच केक लावायलेत बघा. लईच लेकरं आहेत आमचे. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या देर बाबाचा बड्डे सेलिब्रेट केला. तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. हे बघा अवदार्य किती आगाऊ आहे आमचा. छोट्या मामाला जाऊन केक लावलाय. आता आलाय आमचा चिक्कू दादा केक खाऊ घालायला. तर तुम्हाला माझा व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट्स करून आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आवडल्यास नक्की करा. तर भेटूत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आता आलेली आहे आमची प्रतीक्षाबाई. आणि ते बघा सम्राट कसा उडवतोय स्प्रे. तर खूप छान वाटू लागला होता. चला बाय.